सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असून मतदान झाल्यानंतर सर्व ई व्ही एम मशीन ठेवण्यात येणाऱ्या स्ट्रॉंग रूमची व मतमोजणी केंद्राची पाहणी मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी केली आहे. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ई व्ही एम मशीन ठेवणे व सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या अनुषंगानं केलेल्या तयारीची माहिती देखील दिली आहे. तसेच नियोजन भवन येथील निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या जिल्हा नियंत्रण कक्षालाही श्री चोकलिंगम यांनी भेट देऊन येथील कामकाजाची पाहणी केली. यावेळी कक्षाचे नोडल अधिकारी आशिष लोकरे यांनी जिल्हा नियंत्रण कक्षाकडून निवडणूकविषयी करण्यात येत असलेल्या कामकाजाची माहिती दिली. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.